मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरी. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला निर्जला एकादशीची संपूर्ण माहिती आणि ekadashi संबंधित काही प्रभावी उपायसुद्धा सांगणार आहे, ज्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने तुमच्या जीवनात ज्या काही समस्या असतील तर त्यासुद्धा दूर व्हायला मदत होईल. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात तर योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तेही नक्कीच विचारू शकता. सोबतच व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय हरीचा जयघोष करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, अठरा जून दोन हजार चोवीस मंगळवारचा दिवस, या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. तसं बघायला गेलं तर आपण दर पंधरा दिवसाला एकादशीचं व्रत करतो. एक असते शुक्ल पक्षामध्ये आणि दुसरी असते कृष्ण पक्षामध्ये. तर अशा पद्धतीने प्रत्येक महिन्याच्या दोन जरी धरल्या तर वर्षभराचे एकूण महिने असतात बारा आणि संपूर्ण वर्षभरामध्ये आपण चोवीस ekadashi करत असतो. त्यामधलीच ही सगळ्यात वेगळी अशी ekadashi असते, कारण तिचं नाव आहे निर्जला एकादशी. या एकादशीच्या दिवशी आपल्याला पाण्याचा त्याग करायचा असतो. अन्न पाणी काहीच ग्रहण न करता आपल्याला या एकादशीचं व्रत करायचं असतं. तर एक एक करून मी तुम्हाला या एकादशीविषयी सर्व माहिती समजावून सांगते. निर्जला एकादशीचं व्रत जी व्यक्ती करते तर त्या एकादशीला बाकी तेवीस ekadashi केल्याचं पुण्यफळ मिळतं. म्हणजे तुमच्यापैकी कुणी जर एकादशीचं व्रत करत नसेल, त्या दिवशी उपवास करत नसेल, तर त्यांनी फक्त निर्जला एकादशीचं एकमेव व्रत केलं तरी त्यांना बाकी तेवीस एकादशींचं सुद्धा पुण्य लाभणार आहे. तर हा उपवास आपल्याला अठरा जून दोन हजार चोवीसला धरून एकोणावीस जूनला म्हणजे बुधवारच्या दिवशी सोडायचा आहे. या उपवासामध्ये अन्न पाणी पूर्णपणे वर्ज्य असेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम तुमची जी काही कामं असतात ती आवरून घ्यायची आहे. त्यानंतर अंघोळ करायची. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ किंवा हळद पावडर टाकू शकता. आणि हळद पावडर टाकत असताना तुम्ही जर आपलं जे हळकुंड असतं, लेकूरवाळं हळकुंड, ते जर थोडंसं बारीक करून घेतलं आणि त्याची पावडर तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. वैज्ञानिकदृष्ट्या सांगायचं झालं तर आता सध्या चालू आहे ज्येष्ठ महिना आणि इंग्रजी महिन्यांप्रमाणे जून महिना चालू आहे. तर वातावरणात सुद्धा भरपूर बदल झालेला असतो. काही ठिकाणी पाऊस भरपूर पडला असेल, काही ठिकाणी थोडाफार का होईना पडला असेल, काही ठिकाणी अजूनसुद्धा उष्णताच असेल. पण वातावरणामध्ये बदल बाकी तुम्ही उन्हाळ्याचे जे काही चार महिने बघितले त्यापेक्षा तर बदल झालेला आहे एवढं नक्की. त्यामुळे काय होतं बघा, जेव्हा प्रत्येक ऋतू बदलत असतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये सुद्धा बदल होतो, आपल्याला त्याचा काहीतरी त्रास होतो. म्हणजे सर्दी पडसं होणं किंवा थोडाफार ताप येणं हे आजार आपल्याला सहजपणे उद्भवतात.
तर मग ऋतुबदलानुसार आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ किंवा हळद पावडर टाकून आंघोळ केली तर आपलं शरीर जे आहे ते निर्जंतुक होतं. आता आतली सफाई तर आपण जे काही खाऊ पिऊ, आपला आहार कसा आहे त्यावर असते, पण बाहेरची जी काही सफाई की ज्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचा जंतुसंसर्ग होऊ नये किंवा कोणत्याही प्रकारचे साथीचे आजार आपल्याला सुरू होऊ नये, तर ही एक काळजी. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेमध्ये हळदीला महत्त्व आहे, माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये मिठाला महत्त्व आहे आणि जिथे श्रीहरी विष्णू तिथेच माता लक्ष्मी नांदते आणि विशेषतः माता लक्ष्मी तिच्या पतीसोबत असेल आणि ज्या घरामध्ये ती तिच्या पतीसह वास्तव्य करते तिथे ती जास्त काळ टिकते असंही म्हटलं जातं. तर मी तुम्हाला धार्मिक जे काही महत्त्व आहे तेही समजावून सांगितलं, वैज्ञानिकदृष्ट्या काय महत्त्व आहे तेही समजावून सांगितलं. तर जो कोणी एकादशीचं व्रत करणार आहे त्या व्रतकर्त्याने तर हे नियम पाळावे, पण आपल्या घरातील एकादशीचं व्रत शक्यतो कोण करतं, आपल्या घरातील ज्येष्ठ मंडळी, त्यामध्ये स्त्री असू शकते, पुरुष असू शकतात आणि अर्थातच आपण जर घरामध्ये मोठे असू, आपण घरातले कारभारी असू, तर मग आपल्याला आपल्या कुटुंबाची, मुलाबाळांची सुद्धा काळजी असते. तर तुम्ही त्यांच्यासुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये यापैकी कोणताही एक पदार्थ टाकला, त्यांना त्या पाण्याने आंघोळ करायला लावली तर ते सुद्धा आजारपणापासून दूर राहतील. म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने घरातील सर्वजण मजबूत होतील आणि मुख्य म्हणजे आपल्याकडून एकादशीचं धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्वसुद्धा जपलं जाईल. कारण साथीचं आजारपण असं असतं, घरातील एकाला जरी ते जडलं तरी दुसऱ्यापर्यंत यायला काहीच वेळ लागत नाही. मग याचं नाही तर त्याचं सारखं दवाखाना, आजारपण चालूच असतं. त्यापैकी आपण हा नियम पाळला तर कधीही चांगला, की ज्यामुळे कुणाला नुकसान तर नाही पण फायदा मात्र नक्कीच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे निर्जला एकादशीचं व्रत कसं करायचं. बघा, कोणतीही तिथी असेल, त्यामध्ये सणवारांची तिथी असेल, व्रतवैकल्यांची तिथी असेल, तर ती आपण उदय तिथीनुसार पाळतो. म्हणजे सूर्योदयापासून त्या तिथीला पाळलं जातं किंवा मग त्यानुसार महत्त्व आहे असं आपण म्हणतो. तर मग काही उपवास असे असतात की जे आपण दिवसभर करतो आणि संध्याकाळी सूर्यास्त झाला की तो उपवास सोडतो. आणि काही उपवास असे असतात की ते आपण संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर करून दुसऱ्या दिवशी सकाळी ते सोडतो. त्यामध्ये एकादशीसुद्धा येतात. आणि यामध्ये निर्जला एकादशी अशी आहे की ती बाकी एकादशींपेक्षा वेगळी आहे, कारण या उपवासामध्ये आपल्याला जसं आपण बाकी एकादशींना काहीतरी खिचडी वगैरे खातो, फळं खातो, पाणी पितो, तर तसं करता येत नाही. मग काय करायचं, सूर्योदय होण्याच्या अगोदर तुम्हाला जर काही खाणं शक्य झालं, त्यामध्ये उपवासाला जे चालतं म्हणजे फळं असतील, खिचडी असेल किंवा मग काही फळांचे रस असतील तर ते तुम्ही पिऊ शकता. आणि सकाळी सकाळी जर तुम्हाला काहीच खाणं शक्य नसेल तर तुम्ही पोटभर पाणी पिऊन घ्या किंवा काही का होईना तुम्ही ज्यूस वगैरे फळांचा जो असतो ना, फळांचा रस, तर तो पिऊन घ्या. त्यानंतर मग सूर्योदय झाला की तुमच्या उपवासाला सुरुवात होते, तुमच्या व्रताला सुरुवात होते. आता यामध्ये मी तुम्हाला महत्त्वाची गोष्टही सांगू इच्छिते की एक वेळ माणूस जास्त काळ अन्नाशिवाय राहू शकेल पण पाण्याशिवाय राहू शकणार नाही. आणि यामध्ये तर आपल्याला संपूर्ण चोवीस तासासाठी अन्न पाण्याचा त्याग करायचा आहे. एक वेळ मग तुम्ही भूक सहन करू शकाल पण तहान लागली तर काय करायचं नाही का.
तर मग बघा, तुम्ही जर खरोखर शारीरिकदृष्ट्या आणि तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असाल आणि तुमची तशी कुवत असेल की हो मी हे करू शकते, मी हे करू शकतो, तरच तुम्ही या पद्धतीने निर्जला एकादशीचं व्रत करा. नाहीतर मग बाकी एकादशींप्रमाणे तुम्ही या एकादशीमध्ये दिवसभर तुमचे जे काही उपवासाचे पदार्थ तुम्ही ज्या वेळेला खाता, जे काही तुम्ही पिता, तर ते पिऊ शकता. ज्यांची खरोखर काहीतरी इच्छा आहे की मला हे एकादशीचं व्रत करून माझी काहीतरी इच्छापूर्ती व्हावी म्हणून मी हे सगळं करणार आहे. दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना सर्वप्रथम तुम्ही थोडीशी दही साखर खा आणि त्यानंतर तुम्ही जे काही पदार्थ उपवास सोडण्यासाठी बनवलेले आहेत ते खाऊ शकता. मी तुम्हाला हेही सांगू इच्छिते की जर तुम्ही निर्जला व्रतामध्ये म्हणजे खरोखर पूर्ण दिवसभर आणि रात्रभर तुम्ही अन्न पाण्याशिवाय काढलेला असेल तर तुमचं पोट पूर्णपणे रिकामं झालेलं आहे, तर तुम्हाला लगेच तुम्ही उपवास सोडायला काहीतरी तेलकट खाल्लं किंवा मसालेदार खाल्लं तर तुम्हाला ॲसिडिटी म्हणजे पित्त खूप जास्त होऊ शकतं किंवा कुणाकुणाचं पोटही दुखू शकतं. त्यामुळे एकदम साधा आहार घ्या आणि त्यानंतर मग तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये पुन्हा येऊ शकता. ज्यांनी निर्जला व्रत केलेलं नाही, म्हणजे निर्जला व्रत कसं केलं की बाकी एकादशींप्रमाणेच केलं, तर त्यांनीसुद्धा हाच नियम पाळायचा आहे. म्हणजे तुम्हाला यासारखी कोणतीही व्रतं केली तर अजिबात त्रास होणार नाही जर तुम्ही सात्विक आहार घेतला तर. तुम्ही जर खरोखरच अन्न पाण्याचा त्याग करून निर्जला एकादशी करणार असाल तर काही नियम पाळायचे जे अगदी साधे सोपे आहे, पण बऱ्याच वेळा आपल्याला ते समजत नाही. तर दिवसभरात तुम्ही एकदम कमीत कमी बोलायचं, कारण बोलल्यामुळे किंवा मग जास्त काही चर्चा केल्यामुळे आपलं व्रतामध्ये किंवा जे काही आपण व्रताच्या निमित्ताने नामस्मरण करतो किंवा कुठल्याही गोष्टीचं काही पठण वाचन करतो तर ते मन एकाग्र राहत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता अन्नपाणीच त्याग केलं म्हणजे आपण जर खूप जास्त बोललो, आपली खूप जास्त बडबड चालू आहे, तर मग काय होईल की तुमची ऊर्जा जास्त खर्च होईल आणि तुम्हाला पर्यायाने तहानसुद्धा जास्त लागेल. त्यामुळे शांतता तुम्ही या दिवशी पाळा आणि तुमचं मन जे आहे दिवसभरामध्ये तुम्ही एकादशीच्या निमित्ताने हरिपाठ वाचन असेल किंवा गीतेचा एखादा अध्याय असेल, गीतेचे सर्वच अध्याय श्रेष्ठ आहेत, त्यामध्ये कनिष्ठ असा कोणताही नाही. त्यामुळे मग भगवान श्रीहरी विष्णूंच्या संबंधित तुम्हाला जे काही वाचन करायचं असेल, पठण करायचं असेल किंवा हरिपाठ सगळ्यात मस्त ऑप्शन आहे, सगळ्यात चांगला पर्याय आहे की ज्याच्या पठणानं, ज्याच्या वाचनानं आपल्या अंगामध्ये एक प्रकारचं तेज येतं आणि मुख्य म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात, कारण त्या प्रत्येक श्लोकामध्ये आपण हरींचा उच्चार करत असतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही हरिपाठ वाचू शकता, माझ्या मते प्रत्येकाच्या घरी तो असेल. आणि कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही मनातल्या मनात तुम्हाला हव्या तितक्या वेळा जप करू शकता, मनातल्या मनात म्हणत राहा. तर त्याच्यामध्ये क्लेशनाशाय हा जो काही शब्द आहे ना, तर त्यामुळे काय होतं, आपल्या आसपास अशा क्लेशदायक गोष्टी घडतात की ज्या आपल्याला खूप त्रासदायक ठरतात, तर त्यासुद्धा आपल्यापासून कोसो दूर निघून जातात. इतकी शक्ती त्या मंत्रामध्ये आहे, इतकी शक्ती त्या श्लोकामध्ये आहे. त्यामुळे नक्की तुम्ही हा मंत्र म्हणा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता उपाय काय करायचे आहेत, तर उपायामध्ये तुम्हाला एक गोष्ट करता येईल, ती म्हणजे एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि हे जे पाणी आहे ते तुम्ही शिवलिंगावर अर्पण करू शकता. तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना स्नान घालण्यासाठी सुद्धा वापरू शकता. अजून सांगायचं झालं तर तुमच्या घरी केळीचं झाड असेल, आवळ्याचं झाड असेल किंवा तुमच्या आसपास कुठेतरी मंदिर असेल आणि तिथेही झाडं असतील तर तुम्ही त्या झाडांना ओम हरिहराय नमः या मंत्राचा जप करून ते पाणी अर्पण करू शकता. कारण भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेमध्ये हळदीला खूप जास्त महत्त्व आहे. आणि केळीचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल, त्याचबरोबर आवळ्याचं झाड असेल तर ही झाडंसुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंच्याच संबंधातली आहे. त्यामुळे तुम्ही या झाडांना जर हे पाणी अर्पण केलं आणि ओम हरिहराय नमः म्हणजे हरी म्हणजे कोण, भगवान श्रीहरी विष्णू, आणि हर म्हणजे कोण, आपले भोळे महादेव, तर त्या दोघांचाही उच्चार आपल्याकडून होतो. त्यामुळे तुम्ही हा मंत्र म्हणून पाणी अर्पण करा. तुळशीला या दिवशी स्पर्श करू नका आणि पाणीही घालू नका. हवं तर थोडंसं तिच्या मुळाशी तुम्ही दूध अर्पण करू शकता. निर्जला व्रत आहे. आणि तुमच्या घरी आता समजा आपण आंब्यांचा सीझन चालू होता आणि तुम्ही जर काही कोयी सांभाळून ठेवल्या असतील तर एकादशीच्या दिवशी छोट्या छोट्या पिशव्यांमध्ये माती भरून किंवा कुंड्यांमध्ये माती भरून त्या कोयी अवश्य रुजवा. कारण ज्येष्ठ महिना चालू आहे, पावसाळा सुद्धा सुरू होतोय, काही ठिकाणी तर झाला सुद्धा असेल. तर तुम्ही या एकादशीच्या निमित्ताने वृक्षारोपण केलं तर अर्थातच पुढे जाऊन जी काही उष्णता तयार होते उन्हाळ्यामध्ये, जी आपल्या अंगाची पूर्ण लाही करते किंवा नकोसा करून टाकते, तर त्याचं म्हणजे हे वृक्षारोपण केल्याने काही का होईना पुण्य तुमच्या पदरी पडेल. तसंही ही जी एकादशी असते ती याच गोष्टींसाठी असते की नवीन काहीतरी आपण रुजवलं पाहिजे, पाण्याची बचत करायला शिकलं पाहिजे. आपल्या पितरांच्या संबंधित आपल्याला काही त्रास असतील तर ते निघून जाण्यासाठी सुद्धा बरेच जण आवडीने निर्जला एकादशीचं व्रत करतात. तर इतकी शक्ती या निर्जला एकादशी मध्ये आहे किंवा या व्रतामध्ये आहे. त्यामुळे आंब्याच्या कोयी असतील किंवा काही तुम्हाला वेगवेगळ्या झाडांच्या बिया लावायच्या असतील किंवा काही आपल्या ज्या भाज्या असतात वेलींच्या, तर त्याच्यासुद्धा आपण बिया लावतो बघा. तर या सगळ्या गोष्टी करण्यासाठी निर्जला एकादशी अत्यंत चांगली तिथी आहे. म्हणजे संपूर्ण एकादशीचा जो काही दिवस आहे तो तुम्ही सार्थकी लावू शकता. यानंतर एकादशीच्या दिवशी संध्याकाळी, जिला आपण तिन्ही सांजेची वेळ किंवा लक्ष्मी येण्याची वेळ म्हणतो, तेव्हा करण्याचा उपाय. प्रत्येक दिवशी तिन्ही सांजेची वेळ झाली की आपण आपल्या देवाजवळ दिवा लावतो, शुभं करोती म्हणतो, त्यानंतर तुळशीजवळ दिवा लावतो. तुमच्यापैकी बऱ्याचशा जणी मुख्य दरवाजामध्ये सुद्धा दिवा लावत असतील. आता या दिवशी करण्याचं जे काही खास दीपदान आहे त्यासाठी आपल्याला साधारणतः तीन पंत्या लागतील.
एक सगळ्यात मोठी घ्यायची आणि दोन एकसारख्या घेतल्या तरीसुद्धा चालतील, किंवा मग एक सगळ्यात मोठी, एक छोटी आणि एक सगळ्यात छोटी अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर ती मातीची सगळ्यात मोठी पंती किंवा प्लेट असेल ना तर तिला दोन्ही बाजूने हळदीची पेस्ट लावायची, तिच्यामध्ये खडे मीठ भरायचं, दुसरी पंती तिच्यावर ठेवायची, तिच्यामध्ये अखंड तांदूळ टाकायचे, हवं तर ते सुद्धा तुम्ही हळदीने पिवळे करून घेऊ शकता. आणि त्या तांदळाच्या पंतीवर अजून एक पंती ठेवायची, तिच्यामध्ये तूप टाकायचं. जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर दुसरं कोणतंही तूप तुम्ही घ्या, पण त्यामध्ये थोडीशी हळद पावडर मग मिक्स करून घ्या. गाईचं तूप असेल तर हळद पावडर मिक्स करून घ्यायची काहीच गरज नाही. आणि त्या पंतीमध्ये तुम्ही एकतर फुलवात किंवा मग आपली दुहेरी वात लावू शकता. ती वात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं, नमस्कार करायचा, हवं तर तुम्ही त्यावेळेला शुभं करोतीसुद्धा म्हणू शकता. आणि हा दिवा तुम्ही एकतर तुमच्या तुळशीजवळ ठेवा किंवा घरातल्या ईशान्य कोपऱ्यात ठेवला तरीसुद्धा चालेल. कोणत्याही खोलीत ठेवा, फक्त बेडरूम सोडून, नाहीतर मग सरळ तुमच्या देवघरासमोर तुम्ही हा दिवा लावू शकता. लक्षात ठेवा, यातल्या सगळ्यात खालच्या पंतीमध्ये किंवा खालच्या भांड्यामध्ये मीठ असेल की जे नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्याचं काम करतं. त्याच्या वरच्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ असणार आहेत आणि तांदूळ आपण ते पिवळे करून घेतो तर अर्थातच त्याला आपण अक्षता म्हणतो आणि या अक्षता मंगल कार्यांचं किंवा मंगल घटनांचं प्रतीक आहे. कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य, मंगल कार्य करताना किंवा देवपूजा करताना सुद्धा आपण अक्षता वापरतो, तर त्या अक्षता या अर्थाने आपण ठेवतो. आणि दीपदान तर आपल्या प्रत्येक पूजेमध्ये असतं, तर त्या अर्थाने आपण ते दीपदान केलेलं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुम्ही उपवास सोडणार आहात ना त्या दिवशी त्या अक्षता तुम्ही तुळशीच्या कुंडीत टाकून द्या आणि जे मीठ असेल ना तर ते तुमच्या बेसिनमध्ये किंवा मग एखाद्या भांड्यात पाणी घ्या, त्याच्यामध्ये ते मीठ टाका. मिठाचं पाणी तयार झालं की तुम्ही ते एखाद्या झाडाला किंवा अशा ठिकाणी ओता की जिथे ते कोणी ओलांडायला जाणार नाही. माझ्या मते बेसिनचा पर्याय चांगला असेल, कारण तसंही ते मीठ नंतर कोणत्याही वापरात आपल्याला घ्यायचं नाही आहे. एक निगेटिव्हिटी शोषून घेतलेलं मीठ तर असा त्या मिठाचा अर्थ होतो, त्यामुळे मग तुम्ही ते पाण्यात सोडून द्यायचं आहे. तर हा दिवा लावल्यामुळे तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आणि निर्जला एकादशीचं व्रत बरेच जण चांगले किंवा शुभ अनुभव घेण्यासाठीच करतात, तर तुम्हालाही भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी तुमच्यावर हवी आहे असं वाटत असेल किंवा तुमच्या घरीसुद्धा सगळं काही मंगल हो असं वाटत असेल तर तुम्ही यातले जे काही उपाय तुम्हाला करता येतील ते नक्की करा. बाकी व्रत तुम्हाला काही खाऊन पिऊन करायचं की अन्न पाण्याचा त्याग करून करायचं हे तुमच्यावर अवलंबून आहे, कारण आपल्या आरोग्याला त्रास होईल असं कोणतंही वर्तन तुम्ही या दिवशी करू नका. फक्त आपला भाव या व्रतासाठी महत्त्वाचा आहे. आपण किती भक्तिभावाने भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करतो, तुळशीची पूजा करतो किंवा या व्रतामध्ये आपण किती एकाग्र आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं. तर चला मंडळी, लवकरच भेटूया पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.